Hi friends, welcome. Gayatri blouse ट्रेंडमध्ये स्वागत आहे तुमचं. कशा आहेत सर्व? आशा करते सर्व ठीक आहे. आज आपण शिकणार आहोत मटका गळा पायपिंग, शोल्डर स्टिचिंगपासून तर पायपिंगपर्यंत. चला तर स्टेप बाय स्टेप, एकही एकही स्टेप स्किप करू नका प्लीज, व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा व काही अडचण आल्यास कमेंटमध्ये विचारा. व्हिडिओला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका प्लीज. मी पूर्ण ब्लाऊज स्टिचिंग केलेला आहे. आता आपण शोल्डर जोडून घेऊया. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे ब्लाऊजला थोडे स्टोन असल्यामुळे थोडा ते स्टोन काढून घ्यावं लागले. हाफ इंचावर स्टिचिंग करून घ्या. तुमच्या ब्लाऊजची फिटिंग जर भाग मोंढ्यामध्ये खालीवरी होत असेल तर दाखवल्याप्रमाणे तुम्ही ब्लाऊज दोन्ही पार्ट जोडून घ्या आणि उरलेला कपडा कट करून घ्या. जो ब्लाऊज मी स्टिचिंग करत आहे याच्यासाठी मी गोपी ब्लाऊज गोपीबाही ब्लाऊज डिझाईन तयार केलेली आहे आणि त्याचा व्हिडिओ पण मी अपलोड केलेला आहे, ते तुम्ही नंतर बघून घ्या. सुंदर अशी गोपीबाही ब्लाऊज डिझाईन तयार आहे. तुम्हाला ही गोपीबाई कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी या ब्लाऊजचा गळा मटका डिझाईन तयार केलेला आहे. आता मटका डिझाईन गळ्याला आपण पायपिंग करून घेऊ. मी पायपिंगसाठी नेहमी तिरप्याच पट्ट्या वापरत असते, कारण तिरप्या पट्ट्याने व्यवस्थित फिनिशिंगमध्ये पायपिंग बनते आणि गळा उलटत नाही, शोल्डरही उतरत नाही, गळ्याची फिनिशिंग व्यवस्थित दिसतं. तुम्ही पण असंच पायपिंग करत चला, तिरप्या पट्ट्याने पायपिंग छान येते. व्हिडिओमध्ये दाखवलेल्या छोट्या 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 स्टेप नवीन शिकणाऱ्यांसाठी फार उपयोगी आहेत.
बघा, सुंदर असा पायपिंग तयार होत आहे. तिरप्या पट्ट्या घेतल्याने नेहमीच पायपिंग छान येतो.